अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवला आहे मस्त असा झणझणीत मटणाचा रस्सा. चला तर मग असा झणझणीत मटणाचा रस्सा कसा बनवायचा ते बघूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन लाईक करा आणि असेच नवीन रेसिपी पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा, मटन रस्सा बनवण्यासाठी मी मटन शिजायला टाकले आहे. हे मटन मी मस्त असे कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. यात घातला आहे थोडासा कांदा, 2-3 तेजपान, हिंग आणि हळद, मीठ. आता आपण याच्या चांगल्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊ. मटणाच्या रस्स्याचं वाटण बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे खोबरं. खोबरं मी केव्हा पण जास्त प्रमाणात वापरते. इथे मी एक खोबऱ्याची वाटी किसून घेतली आहे आणि हे बघा खोबरं मस्त असं लाल भाजून घेतलं आहे. इथे मी अद्रकचा किस घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, कांदा देखील मी बारीक कट करून मस्त भाजून घेतलेला आहे. इथे मी 2 चमचे शहाजिरं घेतलेले आहे आणि 3 तेजपान घेतलेले आहे आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. हे आपण वाटण मिक्सरला बारीक करून घेऊ. केव्हा पण मसाला वाटताना कोरडे जिन्नस आधी वाटून घ्यायचे, जसं की खोबरं. खोबऱ्याला तेल सुटतं, त्यामुळे कांदा खोबरं कधीच एकत्र नाही वाटायचे. आता आपण सर्वात आधी खोबरं वाटून घेऊ. हे बघा, वाटण असतं मस्त चिकन वाटून घ्यायचं. आमटी बनवण्यासाठी पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल गरम करायला घेतले आहे. तेल छान गरम झाले की यात घालायचे आहे मोहरी. मोहरी छान फुलली की यात घालायचे आहे जिरं. बारीक गॅस ठेवायचा आहे आणि यात घालायचा आहे आपण बारीक वाटलेला मसाला. त्याला छान परतवून घ्यायचा आहे, बारीक गॅसवर परतवायचा आहे. हे बघा, असं साईडनी साईडनी तेल सुटायला लागलं की आपला मसाला परतत आला आहे असं समजायचं. तरी अजून एक 5 मिनिट छान बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला असा मस्त परतवला गेला आहे आणि त्याला तेल देखील सुटले आहे. आता यात आपण कोरडे मसाले घालून घेऊ. यात घालायचा आहे 1 मोठा चमचा लाल तिखट आणि यात घालायचे आहे 2 चमचे आपल्या घरगुती ठेवणीतला मसाला घालायचा, तो घालायचा आहे 2 चमचे आणि मटन मसाला घालायचा आहे 2 चमचा. हे बघा, यात घालायची हळद पावडर. छान असे परतून घ्यायचे आहे.
कोरडा मसाला घातल्यावर पण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. असा परतून झाला आहे. आता यात आपण मटण घालून घेऊ. मध्ये मस्त असं मटण परतून घ्यायचं आहे. आता यात आपण सूप घालून घेऊ. आपण ज्याच्यात मटण शिजवलं होतं तेच सूप यात घालणार आहे. हे बघा, मस्त असं घातलं आहे मटणचं सूप. हे बघा, आता याला छान उकळी येऊ द्यायची. 5-10 मिनिट उकळले का आपली भाजी बनवून झाली आहे. असा झणझणीत आणि मस्त तरीदार मटणचा रस्सा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच छान छान नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, मस्त अशी आमटी होत आली आहे. यात घालायची आहे आता थोडेसे मीठ. मस्त अशी बारीक गॅसवर 5-10 मिनिट आमटी उकळू द्यायची आहे. किती छान असा कलर आला आहे. अशी झणझणीत मस्त अशी आमटी झालेली आहे.